बाकीचं काही सांगण्याच्या आधी ह्या वड्याचा तुम्ही आवाज ऐका. तर मग झाले आहेत ना एकदम खमंग कुरकुरीत. तर हे वडे करताना साबुदाणा कसा भाजायचा, साबुदाणा कसा बारीक करायचा, साबुदाणा वड्यासाठी बाकीच्या साहित्याचं प्रमाण कसं घ्यायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं साबुदाणा वड्यांना रंग छान येण्यासाठी काय करायचं हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. त्यामुळे पटापट लाईक करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला जास्त वेळ न वाया घालविता खमंग कुरकुरीत साबुदाणे वडे आणि त्यासोबत झटकीपट अशी शेंगदाण्याची चटणी कशी करायची ते पाहूया. तर त्यासाठी इथं काय केलं, एक वाटी कच्चा साबुदाणा घेतला. तर साबुदाणा कोणत्याही घरातल्या एका वाटीने मोजून घ्यायचा, त्यामुळे बाकीच्या साहित्याचं प्रमाण बरोबर घेता येतं. हा घेतलेला साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी गॅसवरती जाडबुडाची कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये घेतलेला साबुदाणा घालायचा आणि सतत हलवत साबुदाणा चांगला भाजून घ्यायचा. तर साबुदाणा कसा भाजायचा, तर साबुदाणा हलका होईपर्यंत किंवा थोडासा फुलेपर्यंतच भाजायचा. जास्त भाजला तर वडे तेलामध्ये विरघळू शकतात आणि कमी भाजला गेला तर वडे कुरकुरीत तयार होणार नाही. तर इथं पाहू शकता एक 5 ते 7 मिनिटातच व्यवस्थित हा साबुदाणा मस्तपैकी असा भाजला गेला. लगेचच गॅस बंद करायचा, थोडंसं काही मिनिटं हलवत राहायचं, त्यामुळे काय होतं साबुदाणा एकसारख्या रंगावरती तसाच राहतो. आता हा भाजलेला साबुदाणा पूर्णपणे कढईमध्येच राहू द्यायचा आणि थंड करून घेतला. तर चला 10 ते 15 मिनिटातच व्यवस्थित हा साबुदाणा पूर्ण थंड झाला. लगेचच कसा बारीक करायचा ते पाहूया. तर साबुदाण्याचं एकदमही पीठ करायचं नाहीये, पीठ केलं तर वडे वातड होतील, त्यामुळे साबुदाणा बारीक होणं व्यवस्थित खूप गरजेचं आहे. तर साबुदाणा कसा बारीक करायचा, तर साबुदाण्याची भरड करायची म्हणजे वडे छान कुरकुरीत होतात आणि वड्यावरती साबुदाणा छान दिसतो, त्यामुळे साबुदाणा दाखवल्याप्रमाणे बारीक करायचा. साबुदाणे वडे जर का अशा पद्धतीने केले तर कुणाला कळतही नाही की आपण झटकीपट करतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं अजिबात तेलामध्ये फुटत नाही. तर आता आपण जो साबुदाणा बारीक केला तो एका भांड्यामध्ये काढला. आता ह्यामध्ये बाकीचं साहित्य घालायचंय. तर ह्यामध्ये आधी काय केलं, मध्यम आकाराच्या 3 काकडी बारीक अशा किसून घेतल्या होत्या. तर काकडीचं प्रमाण कसं घ्यायचं, ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजला त्या वाटीने बरोबर 2 वाटी किसलेली काकडी घ्यायची. त्याचबरोबर ह्यामध्ये अर्धा वाटी जाडसर दाण्याचा कूट घातला, 2 चमचे मिरची अद्रकाचं वाटण. तर हे वाटण करताना 6 मिरच्या आणि 1 इंच अद्रक खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसर कुटून घेतलं होतं. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटण करू शकता.
त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घातलं. उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर ते सुद्धा घालू शकता. तर वड्यांना रंग छान येण्यासाठी काय करायचं हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर कोणतेही साबुदाणे वडे करा, भिजून किंवा असे, त्यामध्ये 1 चमचा साखर घालायची म्हणजे वड्यांना रंग छान येतो. तर आता आपण घातलेलं सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करत काकडीमध्येच पीठ भिजवून घ्यायचं. तर हे पीठ भिजवताना अजिबात पाण्याचा वापर करू नका, त्यामुळे एकतर काय होतं वड्यांची चव वेगळी येऊ शकते, त्यामुळे काकडीमध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचंय. तर पाहू शकतायत व्यवस्थित आपलं हे पीठ भिजवून झालं. सध्यासाठी बाजूला ठेवायचं. ह्यामध्ये आपण कच्चा साबुदाणा वापरलाय, त्यामुळे किमान 10 ते 15 मिनिटं तरी पीठ भिजणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत थोडीशी वेगळी अशी चटपटीत शेंगदाण्याची चटणी कशी करायची ते पाहूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात पाववाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे. तर ह्या शेंगदाण्यांचं साल काढून मी घेतलं नव्हतं, तुम्हाला जर का काढायचं असेल तरीसुद्धा चालेल. 3 सुक्या लाल मिरच्या घालायच्या, चवीपुरतं मीठ घातलं आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. गरजेपुरतं पाणी घालून चटणी करून घ्यायची. तुम्ही जर का उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर ते सुद्धा ह्यामध्ये घालायचं आणि चटणी करून घ्यायची. तर पाहू शकतायत मस्त अशी चटपटीत इथं आपली थोडीशी वेगळी शेंगदाण्याची चटणी तयार झाली. सध्यासाठी बाजूला ठेवायचं. तर चटणी होईपर्यंत 10 ते 15 मिनिटं सुद्धा झाले. वड्याचं पीठही मुरलं. लगेच वडे करायला घ्यायचे. तर त्यासाठी हाताला तेल पाणी काहीच न लावता दाखवल्याप्रमाणे वडे थापून घ्यायचे. फक्त वडे थापताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण वड्याचा गोळा हातावरती एकसारखा करतो तर तो छान असा मळून घ्यायचा. त्यामुळे एकतर काय होतं वड्यांना क्रॅक जात नाही, व्यवस्थित वड्यांना आकार देता येतो. त्याचबरोबर ह्यामध्ये आपण अजिबात एकही थेंब पाण्याचा वापर केला नव्हता, त्यामुळे थोडंसं मिश्रण सुकं सुकं होतं, त्यामुळे थोडंसं मळून घेणं गरजेचं आहे. तर पाहू शकतायत व्यवस्थित आपला वडा तयार झाला. बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीने करते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथं मी काही वडे तयार करून घेतले. लगेचच कसे तळायचे ते पाहूया. तर वडे तळताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल खूप गरम नसावं. जर का तेल खूप गरम असेल तर वडे टाकल्या टाकल्या पटकन लाल होतील आणि कमी गरम असेल तर वडे टाकल्या टाकल्या पटकन विरघळू शकतात. त्यामुळे तेलाचं टेम्परेचर योग्य असणं गरजेचं आहे. तर वड्यांसाठीचं तेल कसं गरम पाहिजे तर ज्यावेळेस आपण गोळा टाकतो त्यावेळेस तो वरी आला पण अजिबात करपला नाही, ह्याचा अर्थ तेल आपलं इथं व्यवस्थित गरम झालं. लगेचच एक एक वडे तेलामध्ये सोडायचे. वडे तेलामध्ये सोडताना खूपही वडे तेलामध्ये सोडू नका. जर का खूप वडे सोडले तर लगेच तेलाचं टेम्परेचर कमी होऊ शकतं आणि वडे त्यामुळे सुद्धा तेलामध्ये विरघळू शकतात. तर इथं पाहू शकताय वडे सोडून झाल्यानंतर अजिबात चमचा किंवा झारा न लावता वडे मनाने वरी येईपर्यंत तसंच राहू द्यायचं आणि नंतर छान असे अलटपलट करतच तळून घ्यायचे. तर इथं पाहू शकताय काही मिनिटांमध्येच हे वडे आपोआप वरी आले. लगेचच छान असे अलटपलट करत राहायचं आणि दोन्ही साईडने मस्त असे लालसर रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे.
तर चला एकूण 7 ते 8 मिनिटातच वडे कुरकुरीत असे तळून झाले, लगेचच काढून घ्यायचे आणि बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीने तळून घ्यायचे. तर चला सगळेच वडे आपले तयार झाले. पाहू शकतायत काय सुंदर रंग आलाय. त्याचबरोबर जराही कोणतीही पूर्वतयारी न करता आज आपण परफेक्ट प्रमाणात वडे करताना साबुदाणा कसा भाजायचा, साबुदाणा कसा बारीक करायचा, वड्यासाठीचं बाकीच्या साहित्याचं प्रमाण कसं घ्यायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं वड्यांना रंग छान येण्यासाठी काय करायचं हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्यामुळे मस्त असे कुरकुरीत टम्म फुगलेले आणि रंग तर काय सुरेख आलाय ते तर तुम्हाला दिसतच असेल. तर ह्या वड्यांचा तुम्ही आवाज ऐकू शकता. तर मग झाले आहेत ना एकदम कुरकुरीत खमंग, पाहता क्षणी खावेसे वाटणारे आणि सगळ्यात महत्त्वाचं कुणालाही जमतील असे आज आपण मस्त असे साबुदाणे वडे तयार केले आणि त्यासोबत थोडीशी वेगळी आंबट गोड तिखट शेंगदाण्याची चटणी आहे म्हटल्यावर अजून काय हवं नाही का? तर मग वाट कशाची पाहताय, नवरात्रीमध्ये एकदा तरी हे वडे घरी ट्राय करा. कसे वाटले ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक शेअर सबस्क्राईबही नक्कीच करा. तर मग चला पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या paramparik recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.